आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज नवी सांगवी येथे महाआरोग्य शि विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे अं, आयोजन करण्यात आले आहे. इथं बरेच रुग्ण या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत. चला आपण एक आजोबा.
हॅलो, बोलू.
हा, कसं वाटतंय का इथे?
मला एकदम भारी वाटलं शिबिर आणि या शिबिरचं आयोजन अ, ऐकून मी या शिबिरला इथं उपस्थित झालेलं आहे आणि तरी पण आता मला आनंद वाटतो. एवढ्या सर्वांचं अभिनंदन वाटते बरं का सर्वांना. एवढं हे कुठेच मिळत नाही आम्हाला. हा आनंद आम्ही लुटतो, आम्हाला फार आनंद वाटतो.
काय काय त्रास आहे तुम्हाला?
हा, मला काय काय नाही, फक्त आता डोळ्याला चष्मा लागणार, ऑपरेशन झालेले आहे आणि फक्त नाक कान घसा जरा तपासून घ्यायचं.
त्रास काय? हम्म.
हम्म.
झाली का तुमची तपासणी?
हा?
तपासणी झाली?
नाही अजून झाली. ते म्हणतात दवाखान्यात या, जाऊन या, औंध या आणि नंतर आल्यानंतर त्याचं काय करायचं ते औषध असे म्हणतात.
इथलं नियोजन कसं?
हम्म, पण हे इथलं नियोजन एकदम भारी वाटलं मला.
कसं वाटतं एकंदरीत आता ही सगळं तपासणी चालू आहे, औषध द्यायला लागली, तेवढी राग यायला लागली लोक.
हो, ही जे तपासणी चालू आहे आणि एकदम भारी वाटती. किती शिस्त, किती पद्धत, नाही शिस्त पण तशीच आहे.
कुठून आलात काका?
मी नांदेड जिल्ह्यातून आलो. आणि इथं आणि तिथं मला हे माहीत होतं, आमचे का इथं नातेवाईक राहतात ना, हम्म, त्याने शिबिरला मला बोलावून घेतलं.
इतक्या लांबून तुम्हाला कसं कळालं?
मी एक दोन दिवसांना आधी आलो.
आयोजकांना तुम्हाला काही सांगायचंय का?
अं, काय आता दुसरं काय सांगायचं बघा, सगळ्यांना म्हणजे शुभेच्छा सांगायच्या, दुसरं काय आता सांगा, आता दुसरं काय वाटतं, सगळा आनंद वाटते मला.